आम्हाला सुट्टीच्या दिवशी फ्लॅटची सफाई करायची होती, पण हे पोरं काम कमी आणि नाटके जास्त करतात. तुम्हाला माझं खोटं वाटत असेल तर तुम्हीच बघून घ्या समोर. आमचा साफसफाईचा अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण बघून घ्या. हाय गाईज, व्हॉट्सअप, जय श्रीराम. मी तुमचा लाडका Harshal Warade. या पोरांनी एवढ्या मोठ्या भांड्याचा डोंगर माझ्या एकट्याच्याच अंगावर कोसळला आणि या गोष्टीमुळे डायरेक्ट माझा दिमाग संतापून गेला. या भाऊची डायमंडची अंगठी हरपली होती, तेच या बरणीत शोधत होता. मोबाईलला स्पीकर कनेक्ट करून घेतला आणि गाणे ऐकता ऐकता भांडे घासणं चालू केलं. माझे इकडे भांडे घासणं चालून तिकडे ते पोरांची धिंगा मस्ती करणं सुरू होऊन गेलं. रोहित करणला म्हणत होता, माझी कामामध्ये थोडीशी मदत कर म्हणे. मग हा करण डायरेक्ट बेसिन घासाच्या ब्रशना रोहितचे दात घासून द्यायला तयार झाला. माउंट एव्हरेस्ट एवढ्या भांड्यांचा डोंगर घासणं झाला तेव्हा कुठंतरी माझ्या जीवात जीव आला. आता तुम्ही पण आयडीला फॉलो करून टाका लवकर. घ्या लवकर आयडीला फॉलो करून. सफाई करता करता आमचा डायरेक्ट पोतडीभर कचरा जमा झाला आणि अजून शॉकिंगची गोष्ट म्हणजे अजून एखादी पोतडी कचरा निघन आमचा. या करणनं आज कधी नव्हती एवढं काम केलं की तो त्याची भूकंतान विसरून गेला. आठवण करून दिले दिल्या भाऊ लगेच खवळलेल्या वाघासारखं चिवड्यावर बसला. यो रोहित पा कसं दुसऱ्याला काम सांगत राहतो. आता तुला एवढंच काम येतं तर तू स्वतः करणं बुतेल काय सांगत बसू राहिला. पण काही म्हणा राव, करणनं किचन मस्त चमकवलं आरशासारखं. हा आमचा दुसरा पोतडी भरून कचरा निघला आणि तो थेट डायरेक्ट बाहेर टाकला. आमचं मोस्ट ऑफ काम झालं होतं, आता फक्त गॅलरी स्वच्छ करायची राहिली होती. आमच्या गॅलरीतून किती भारी व्ह्यू येतो बघा. हे पोरग कैची ना गॅलरी साफ करू लागला. आता त्यामागे त्याचा उद्देश काय ते मलाही नाही माहिती, पण त्याची क्रिएटिव्हिटी नेक्स्ट लेवल आहे. बाकीचं जाऊ दे तिकडं, पण हे सिस्टम भारी राव. जर कोणाला आंघोळीचे जीवावर येत असेल तर त्याला फक्त या नळाखाली उभं करून द्यायचं, मस्त त्याची ऑटोमॅटिक आंघोळ होऊन जाईल. तुमच्यासाठी ब्लॉग काढता काढता आमच्या सगळ्या फ्लॅटची साफसफाई होऊन गेली. चला भेटतो तुम्हाला नंतरच्या ब्लॉग मध्ये. आणि हा जाता जाता आयडीला फॉलो करून घ्या बरं का.